आजचा हा अत्यंत महत्त्वाचा असा हा मेळावा आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी पार पडतोय. विधानसभेच्या निकालानंतर तेवीस तारखेला निकाल लागला आणि चोवीस तारखेला दिवसभर या ठिकाणी मी उपस्थित होतो आणि सर्वांच्या भेटीगाठी घेत असताना नेमकं कशामुळे हे सगळं घडलं हे कळत नव्हतं. आणि मग अनेक गावाच्या कार्यकर्त्यांना भेटल्यानंतर खूप कन्फ्युजन तयार होत होतं. कोणी सांगायचं ई व्ही एम आहे, कोणी सांगायचं आमच्या बूथवरती आम्ही इतकं मतदान केलं परंतु तेवढं दिसलं नाही, कोणी सांगायचं की ह्या ह्या बूथवरती आम्ही स्वतः बघून घेतलेलं आहे की इतकं मतदान झालं आहे, माझ्या भाऊबंदकीचं सातशेपैकी साडेचारशे मतदान होतं परंतु आपल्याला तीनशे पण मतदान नाही मिळालं. अशा दिवसभर बऱ्याच गोष्टी त्या ठिकाणी चोवीस तारखेला चालू होत्या आणि मग खूप संभ्रम मनामध्ये निर्माण होत होता. आणि त्यानंतर तो जो एक पराभवाचा एक शॉक होता की जो अपेक्षित नव्हता की असा काही पराभव आपला होऊ शकतो. एवढी चांगलं वातावरण असताना, एवढी सगळी मंडळी, एवढे सगळे कार्यकर्ते सोबत असताना असं काही होऊ शकतं हे अपेक्षित नसताना दिवसभर हे सर्व जे वेगवेगळे वेगवेगळे विषय येत होते. मग त्यानंतर चोवीस तारखेच्या नंतर पंचवीस तारखेला सकाळी मुंबईला गेलो आणि मग जरा मनामध्ये विचार करून त्या ठिकाणी काय नेमकं घडलं असेल, कसं घडलं असेल असा विचार चालू होता. जवळपास गेले दोन अडीच महिने आम्ही धुळ्यामध्ये सर्वजण होतो आणि त्या ठिकाणी धुळ्या मुंबईला पण गेलो नव्हतो. त्यामुळे बरीचशी मुंबईची पण कामं थांबलेली होती, काही कौटुंबिक कामं होती. दाजीसाहेब गेल्यानंतर पहिल्यांदाच मुंबईला गेलो होतो, कारण सत्तावीस सप्टेंबरला दाजीसाहेब गेले आणि त्यानंतर निवडणूक सुरू होऊन गेली होती आणि त्यामुळे मग धुळ्यामध्ये थांबून निवडणुकीच्याच कामाला आपण सर्वजण लागलात. आम्ही सुद्धा त्या ठिकाणी त्यामुळे गेलो नाही. त्यामुळे बराच मोठा गॅप त्या ठिकाणी पडत होता. बरीच भेटणारी मंडळी मुंबईला येत होती. साहेब गेल्यानंतर मुंबईचे बरेचसे लोक भेटले नव्हते, ते सगळे भेटायला सुरुवात झाली होती आणि त्यामुळे येत नव्हतो. बऱ्याच लोकांचे फोन यायला लागले की तुम्ही येत नाही, सात आठ दहा दिवस होऊन गेले, तुम्ही अजून येत नाही, मग आम्ही तिकडे येऊ का, तुम्ही खचू नका, तुम्ही मनाला लावून घेऊ नका आणि येत असतं जात असतं, यश अपयश चालू असतं, तुम्ही या परत. म्हणजे काही काही लोक तर असं बोलत होते जसं काही मी यावंच नाही बा परत. नाही नाही तुम्ही यावं आणि यावं र म्हणता अरे तुम्ही बाकी ना का आम्ही तर आवडी लिहिते असं मी सांगायचो गमतीमध्ये. त्यानंतर बरीच मंडळी तिथे भेटायला आली, आप्पा आणि सर्व बरीचशी मंडळी त्या ठिकाणी भेटायला आली. त्यांनी पण सांगितलं की नाही, जे झालं ते झालं, पण आता तुम्ही तिथं आलं पाहिजे, सर्वांना भेटलं पाहिजे. परंतु नंतर एक घरामध्ये सुद्धा कार्यक्रम होता, भैयाच्या साल्याच्या मुलाचं लग्न होतं आणि त्यामुळे तीन दिवस त्या लग्नाला पण जावं लागलं. आणि मग परत अजून यायचं टाईम वाढलं म्हणून लोकांना वाटलं आता तर शंभर टक्के यावं नाही बुवा, आता तर हो काही यावं आणि तयारी दिसली नाही आहे. आणि त्यामुळे मग लोकांचे फोन वाढायला लागले. नंतर एक दिवस ज्या दिवशी धुळ्याला आलो त्यानंतर बरीच गर्दी भेटायला सुरुवात झाली आणि भेटायला सुरुवात झाल्यानंतर बऱ्याच लोकांनी मला सांगितलं की एक मेळावा आपला झाला पाहिजे. पण बऱ्याच लोकांचा आग्रह होता की नाही, लवकर घेऊन टाका. आणि लवकर मेळावा घेऊन टाका म्हणजे त्यांचं म्हणणं असं होतं की सगळ्यांना एकदा भेटू द्या, त्यांच्या मनातलं बोलू द्या. बऱ्याच लोकांना बोलायचं आहे आणि बरेच लोक बोलू शकत नाही आहे, त्याच्यामुळे मोकळे होत नाही आहे. मनातल्या मनात त्यांचं राहून गेलं आहे की नेमकं जे बोलायचं आहे ते. आणि बरेच लोक भेटायला तुम्हाला येत नाही कारण की त्यांना असं वाटतंय की भेटायला जावं कसं, म्हणजे इथला मोठा मध्यस्थी ना पडेल, मग याला भेटायला कसं आणि नेमकं बोला ना काय, असं म्हणून सुद्धा बरेचसे लोक त्या ठिकाणी भेटायला येत नाही, असं सुद्धा मला बऱ्याच लोकांनी बोलून दाखवलं. आणि त्यामुळे आजचा हा मेळावा या ठिकाणी आपण सर्वांनी आयोजित केलेला आहे. भरपूर भाषणं झाली, बऱ्याच लोकांनी काय काय सांगितले, काय काय भाषणं मला खरंच मनापासून आवडली. पण आज खरं सांगू का तुम्हाला मी, हा जो मेळावा आहे ना, हा मेळावा होणं फार गरजेचं होतं. म्हणजे आपली घरातली सगळी माणसं जेव्हा आता भेटली इथं तेव्हा मनाला सुद्धा प्रसन्नता वाटते. पद्मलाभ लाभिला, म्हणजे बरं वाटलं की सगळे आपली घरातली माणसं आहेत ज्यांनी ज्यांनी मेहनत केली. तुम्हाला एक गोष्ट सांगतो की मी उमेदवार होतो, मी मेहनत केली, माझ्याबरोबर माझ्या कुटुंबातल्या प्रत्येकाने मेहनत केली, कार्यकर्त्यांनी मेहनत केली, गावातल्या प्रत्येक माणसाने मेहनत केली. त्यामुळे इथे जमलेला प्रत्येक माणूस हा जो इतक्या पोटतिडकीने इथे स्वतःहून आलेला आहे, मला हे माहिती आहे की शेवटचे पंधरा वीस दिवस जेवढा मी राबलो आहे ना तेवढाच किंवा त्यापेक्षा जास्त तुम्ही राबलेले आहे. आणि त्यामुळे मेहनत तर प्रत्येकाची झाली आणि ताकदीने झाली आणि प्रत्येकाला असं वाटत होतं की काही ना काही झालं पाहिजे, सलग कुणाल बाबा निवडला पाहिजे, मोठ्या मतांनी निवडला पाहिजे, महाविकास आघाडीचं सरकार येणार आहे, सरकार आल्यानंतर मंत्री झाला पाहिजे, या तालुक्यामध्ये अजून जास्त कामं होतील हे जमलेल्या प्रत्येकाला.
कारण गेल्या इतक्या वर्षामध्ये आपण कामच करत आलो. दोन वेळा तुम्ही सर्वांनी निवडून पाठवलं, मी सुद्धा काही कामाची कमी केली नाही, कामं करत राहिलो. ज्या भावनेने लोकांनी मला त्या ठिकाणी विधानसभेत पाठवलंय त्या भावनेने ह्या तालुक्यामधल्या प्रत्येक गावामध्ये कामं झाली पाहिजे ही भावना डोळ्यासमोर ठेवून काम करत राहिलो. बऱ्याच वेळा गमतीमध्ये मी भाषणामध्ये बोलायचो, पण मी काही काही ठिकाणी असं भाषणामध्ये बोललोय, मला काही लोकांना आठवत असेल की मी हे सांगायचो तेव्हा लोक मला हसून काढ जाळून द्यायचे, काय मी सांगतो की मी आज आमदार म्हणून काम करतोय, मी एवढी मेहनत करतोय, दिवसरात्र काम याच्याकरता करतोय की उद्या जेव्हा केव्हा मी आमदार नसेल तेव्हा तुम्ही सर्वांनी म्हटलं पाहिजे की नाही काही बी म्हणावं, कुणाल बाबाला त्यांनी कामी चांगला व्हायले, असं मी गंमत म्हणतो. तेव्हा खालून लोक मला सांगायचे नाही हो असे काही व्हाय का, तुम्हीच राहा असे तुला आमदार, तुम्हीच राहा. मग मला बी वाटे चला भारी यार, मीच राहा असे. पण मला हे माहिती होतं की कोणतीही गोष्ट ही कायमस्वरूपी नसते, कोणतीही गोष्ट ही कायम तशीच राहील हे असं कधीच नसतं. अनेक लोक आहेत जे लोक वर्षानुवर्ष सत्तेमध्ये राहिले ते सुद्धा आज शेवटी त्यांना घरी बसावं लागलं, असे अनेक लोक. त्यामुळे मलाही माहिती होतं की आज ना उद्या तर झालं जाणं जे माजी आमदार व्हावं जे, त्यामुळे माजी आमदार लागावं जे कवय कवय म्हणून त्या लोकेसनी वा ज्या काळामध्ये कुणाल बाबा आमदार होता त्या काळामध्ये चांगलं काम केलं एवढं तरी म्हटलं पाहिजे. म्हणजे माझ्यानंतर जर कोणी म्हटलं की नाही चांगलं काम करणारा माणूस होता तर माझीसुद्धा छाती ही गर्वाने फुलली पाहिजे की माझ्या काळामध्ये मी चांगलं काम केलं. आणि त्यामुळे मी दहा वर्ष काम करत राहिलो, भरपूर कामं केली, जलसंधारणाची कामं तुम्हाला सर्वांना माहिती आपण केली आहेत, भरपूर बंधारे आपण गेल्या दहा वर्षामध्ये मंजूर करून घेतले. त्याच्या आधी आपण जवाहर ट्रस्टच्या माध्यमातून कामं केले, त्याच्यामध्ये आपण सत्तर ऐंशी गावांमध्ये नाला खोलीकरणाची कामं केली. या तालुक्याला जो एक टँकर मुक्त तालुका करायचा होता, या तालुक्याला जो दुष्काळी तालुका म्हणून जो कलंक लागला होता तो पुसून टाकण्याकरता मी अहोरात्र काम करत राहिलो. या तालुक्यामधल्या जेवढे जेवढे नदींवरचे पूल त्या ठिकाणी पांजरेवरती आणि बोरीवरती राहून गेले असतील ते सर्वच्या सर्व पूल मागच्या दहा वर्षामध्ये मी शंभर टक्के पूर्ण करून टाकले, हे मला तुम्हाला अभिमान. बऱ्याच नाल्यांवरचे पूल आपण पूर्ण केले, रस्ते जे अपूर्ण राहिले होते ते सगळे रस्ते आपण बरेचसे P M J S Y C M J S वायमध्ये पूर्ण करून टाकले. आणि मी नेहमी भाषणामध्ये सांगायचो की जेव्हा केव्हा मी विरोधी पक्षाचा आमदार म्हणून एवढं काम करतोय तर जेव्हा केव्हा सत्ताधारी पक्षाचा आमदार म्हणून किंवा अजून मोठ्या पदावरती असेल तेव्हा या तालुक्याचा कायापालट मी करून टाकेल, हे मी वारंवार सांगत राहायचो. कारण मला माहिती होतं की या तालुक्याला आता मी कानाकोपरा ओळखायला लागलेलो आहे, या तालुक्यामधला प्रत्येक प्रत्येक गल्ली आता मला माहिती आहे, या तालुक्यातल्या नेमक्या कोणत्या गावाला पाणी पुरवठा योजनेची अडचण आहे, नेमकं कोणत्या गावाच्या कोणत्या गल्लीमध्ये पाणी पोहोचत नाही हे मला माहिती आहे, हे मला कळून चुकलंय. त्यामुळे ह्या तालुक्याला मी न्याय देऊ शकतो आणि भविष्यामध्ये अजून जास्त काम करू शकतो हा आत्मविश्वास माझ्यामध्ये निर्माण झाला.
आणि त्यामुळे मी भरपूर या तालुक्याकरता काम करायचं काम केलेलं आहे. आणि त्यामुळे जरी आज मी आमदार नसलो तरीसुद्धा आज मी सकाळी निकुंब्याला गेलो होतो, दसवं होतं, निकुंब्याचं कोण आला असेल इथं, तो काय एकनाथ शेठ. निकुंब्याला गेलो, दसवं होतं. ते दसव्याच्या कार्यक्रमाच्या वेळेस दर्जाच्या बाजूलाच मोठं काम चालू होतं. मी म्हटलं का रे कसं काम चालू आहे? म्हणे तुम्ही यांची ग्रामपंचायत आहे तीस लाख रुपयांनी त्या ग्रामपंचायतीने काम चालू आहे. म्हणजे चांगलं आहे, आपण नारळ फोडायला. त्यानंतर गावात गेलो, दसऱ्याचा कार्यक्रम करून आलो, चार पाच सहा मुलं माझ्याकडे आले. ते मुलं म्हटले की तुम्ही जी अभ्यासिका आम्हाला निर्माण करून दिली आहे त्या अभ्यासिकेमध्ये तुम्ही पाच मिनटं आलं पाहिजे अशी आमची इच्छा आहे. मी म्हटलं चालेल जाऊ आपण. मग मी ते दसवं करून मग आम्ही त्या अभ्यासिकेमध्ये गेलो आणि मग त्या अभ्यासिकेमध्ये आपण व्यवस्थित मुलांना अभ्यासाचे बेंच तयार करून दिले, पुस्तकं दिले, सगळं केले. ते मुलं म्हटले की दोन मुलं सी आर पी एफमध्ये आमचे ह्या अभ्यासिकेमुळे सिलेक्ट झालेले आहेत, त्या मुलांचा सत्कार करायचा. त्यांचा सत्कार केला. प्रत्येक गावामध्ये मी आता मागच्या पाच सहा दिवसापासून बऱ्याच गावामध्ये जातोय आणि बऱ्याच गावामध्ये फिरतोय. प्रत्येक गावामध्ये गेल्यानंतर मी जेव्हा गल्लीमध्ये चालतो ना, आता मी बी पंचवीस वर्ष होऊन गेलो राजकारणामध्ये, साहेबांचे बी दोन इलेक्शन तीन इलेक्शन बघितले, माझे बी दोन इलेक्शन बघितले, निवडलेले बघितले, पडलेले बघितले, मला बी लोकांना चेहरा होतील काही जर जास्त मनमा काय चालू आहे गल्लीमा. जेव्हा मी जेव्हा गल्लीमध्ये जाताना जेव्हा नजरेकडे बघतो आणि मायवा कुणाल बाबा ना, हे जेव्हा माझ्या कानावर पडतो तेव्हा मला भारी वाटतं की नाही बाबा काही काय म्हणलं ना सर, लोकेशना मनमा आज मी कुणाल बाबा जिवंत आहे, लोकेश भारी आहे. आणि ही जी सहानुभूती मला आज गावागावामध्ये दिसते, त्याच्यामुळे मी जेव्हा प्रत्येक गावात बघतोय सहानुभूती फार मोठ्या प्रमाणात आहे, ती जेव्हा मला दिसते तेव्हा मला कधी कधी मनाला अशी शंका येते की काहीतरी चुकलं. हा जो निकाल आहे, दोन पाच दहा हजारांनी पडलो असतो तर मी म्हटलं असतो साला काहीतरी चुकलं, पण हे जे सहासष्ट हजारांनी पडलोय हा नैसर्गिक निकाल अजिबात नाही, हा नैसर्गिक नाही, हे खरं नाही. त्यामुळे कुठे ना कुठेतरी काय गडबड आहे मला माहीत नाही, मग नेमकं काय होईल काहीच सांगू शकत नाही, पण काहीतरी गडबड झाली. कारण काही काही बूथ असे आहेत की ज्या बूथवरती आपण मायनस जाऊच शकत नाही, त्या बूथवरती पण आपण मायनस गेलेलो आहे. तेव्हा माझ्या मनाला शंका येते की चालू नेमकं चुकलं कुठे, या बूथवरती तर शक्यच नाही. आता कावठीचा तो जो तरुण मुलगा बोलत होता तो अत्यंत पोटतिडकीने बोलत होता. निकाल तेवीस तारखेला लागला, चोवीस तारखेला मी धुळ्यात होतो, पंचवीस तारखेला मुंबईला जायला निघालो. त्यांचा मला फोन आला कावठीच्या मंडळीचा, भैया इथं बसले, भैया मला म्हटले आम्ही चौदाशे बावीस मतदान तुम्हाला दिलेलं आहे आणि चौदाशे बावीस लोकांच्या सह्या घेऊन आम्ही कलेक्टर ऑफिसला तुम्ही सांगा तेव्हा येऊ शकतो. एकोणावीस पैकी चौदाशे बावीस मतं आम्ही आमच्या हाताने तुम्हाला दिलेले आहेत. चौदाशे बावीस लोक सह्या करतायत आणि मतं किती मिळाले?
नऊशे मतं मिळाली. त्याचं म्हणणं आहे चौदाशे बावीसपेक्षा एकही कम कमी मत आमच्या गावात मिळूच शकत नाही. त्यामुळे नेमकं काहीतरी चुकलंय, काय चुकलंय ते मला माहीत नाही. मला बरेच लोक म्हटले की लढा उभारला पाहिजे, आपण असं केलं पाहिजे, आपण तसं केलं पाहिजे, मारकडवाडी तशी कर राहिली, या त्या कर राहिणार. पण मी माझ्या मनातल्या मनात म्हटलं की जेव्हा चाळीस आमदारांचा निकाल लावायला यांनी पुढचं इलेक्शन लावून टाकलं तेव्हा आपल्यासारख्या निकाल लावायला या कितला वरिष्ठ टाकतील, त्यांनापेक्षा दगडना समोर डोकंच फोडानं नाही. दगडले बाजू करीसन, बाजूची राट करीसन, पुढे निघी जावं ना, पण आपण ते दगडले डोकं फोडा. त्यामुळे मी माझ्या कामाला सुरुवात केली. आज सुद्धा काल दिवसभरामध्ये चौदा पंधरा लग्नांना गेलो. चौदा पंधरा लग्नांमध्ये प्रत्येक लग्नामध्ये असंच मला वाटत होतं की चला मी जे आमदार आहे, ज्या पद्धतीत काल चालू होतं आणि आणि तिथं तिथं फक्त कोणीतरी एकाने चुकून, मी लोकांच्या मनातला आमदार नाही बापू, मी लोकांच्या मनातला मंत्री आहे, तुम्ही ध्यान नका. तिथं फक्त प्रत्येक ठिकाणी स्वागत होत होतं. लोक सांगायचे की कुणाल बाबा आले आहेत, असे आले, तसं आले. एका जणाने सांगितलं की पाणीदार आमदार कुणाल बाबांचं इथे आगमन झालेलं आहे. नंतर त्याला वाटलं चाललं चुकावं गड्या, त्यांना थोडंसं चेहरा पडणार. तो म्हणे माजी आमदार, पाणीदार आमदार. मग मी त्याला बाजूला बोलायचं सांगितलं, पण अशी माझी बिजी बोला नाही बरं मला, तुम्ही फक्त एवढंच सांगायचं तुला पाणीदार म्हणा नाही ना, धुळे तालुक्याचे पाणीदार नेते कुणाल बाबा इथे आलेले आहेत, संपला विषय. काय प्रॉब्लेम आहे? हा ना, आजीन माजीन फाजीन आहे, कशाला पाहिजे, काही पाहिजे. हा बोला ना मी ते एवढं बोल म्हणतो भाऊ की भावी काहीतरी मोठं दी टाक म्हणतो मला भावी. त्यामुळे दगडले डोकं ठोका नाही, आपण बाजू स्थिर निघी जावं ना, आपलं आपलं काम सुरू करा ना. मी माझं काम चालू केलेलं आहे आणि जोरात सुरू केलेलं आहे. मी तुम्हाला फक्त एवढंच सांगणार आहे मित्रांनो की जे झालं ते झालं. तर काय काय शेन तुमचे आलिया भोगाशी, आलिया भोगाशी आसवे सादर, देवावरी भार घालून या. त्यांनावर सोडी देवा, तो बसलेला आहे. मग तो कृपा सिंधू निवारी सकळे. म्हणजे त्याच्या जर समजा खरंच ईव्हीएम असेल तर मी हे मानणाऱ्यांपैकी आहे की एखादी जर कोणी चोरी करेल मी तर तो आज नाही, उद्या नाही, परवा दिन नाही, तेरा दिन, पण पकडायचे जाईच एवढं मला सांगणार.
आणि जर नाही पकडाय गेली तर समजी घे तो चोर नाही होता. पण जर चोरी करेल मी तर पकडाई जाईल. त्यामुळे ते टेन्शन आपण लेवानं नाही, आपण आपला काम लागी जावं. मी तुम्हाला सांगू का, मी हे मानणाऱ्यांपैकी आहे की जे होतं ते चांगल्या करता होतं. म्हणजे कोणतीही गोष्ट असो, जे होतं ते शंभर टक्के चांगल्या करता होतं. कारण जिल्हा परिषदला पण दोन वेळा पडलेलो आहे, लोकसभेला पडलेलो आहे, त्यामुळे मला टेन्शन नाही, पडाबिडाला टेन्शन नाही लेतो. पण त्यानंतर तुम्ही कसं वागता, तुम्ही काय करता. आता मला खेड्यावरती कोणतरी आज एक ठिकाणी एक आपला विरोधक बसला होता, आम्ही पाच पंचवीस जण बसलो होतो. तो म्हणे अशी विगे तशी विगे, आणि मग नाही म्हणे तो कटेंगे बटेंगे म्हणतो ना बाई घ्या, विरोधक होता, मला माहिती होतं. आणि तो म्हणे ते लाडकी बहीण नेहमी तुम्हाला घात करा म्हणे, आणि अशी विगे म्हणजे भो बाकी मंडळी त्याला विरोध करायला लागली आपली मंडळी, हा तुम्हाला ई व्ही एम नाही, काही बी सांगू नका, ई व्ही एम मॅनेज करी ठेवले, काही लाडकी बहीण बिडकी नाही, काही कटेंगे बटेंगे नाही, आम्ही गावामध्ये राहतोच, आम्ही घर घर माहिती आहे, माणूस माणूस माहिती आहे, आम्ही सांगतोच काय व्हायले अशी व्हायले. त्याच्यामध्ये जाऊ द्या, तुम्ही काल वाद करू राहिला. एक गोष्ट ध्यानात ठेवा म्हणतं, एखादा माणूस जर कायमस्वरूपी निवडत राहिला तर त्या माणूसने थोडा अहंकार इजास देवले असं वाटणं वी की कुणाल बाबाले जर अजून मोठा करणार वी तर हौले याले अहंकार येवाले नको. आणि त्यामुळे देवने सांगत थोडा थांबीच आहे भाऊ, थोडा थांबी जाऊन दुसरीकडे तरी ॲडजस्ट करसू, अजून चांगला जागेवर ॲडजस्ट करसू. त्यामुळे जे होतं ते चांगल्या करतं. देवाची इच्छा अशी असेल की कुणाल तुला मी सांगितलंय ना सरकारमध्ये जाणेल तर तुला सरकारमध्येच आमदार करेल, देवाची इच्छा असेल. त्यामुळे तुम्ही डोक्यामध्ये अजिबात किंतु परंतु ठेवू नका. कोणत्याही प्रकारचा निरुत्साहाला तुमच्या मनाला स्पर्श करू देऊ नका. आपण सर्वजण जी ताकद होती, मी तुम्हाला सांगितलं की जेव्हा जेव्हा मी पडलोय तेव्हा मी डबल ताकदीने कामाला लागलेलो आहे. तुम्हाला स्वभाव त्यामुळे मी डबल ताकदीने कामाला लागणार आणि त्यामुळे तुम्ही सर्वजण माझ्याबरोबर कामाला लागा ही विनंती तुम्हाला मी आज या ठिकाणी करणार आहे. तुम्ही अजिबात मनामध्ये निरुत्साह येऊ देऊ नका. पुढच्या निवडणुका आपल्याला ताकदीने लढायच्या आहेत. आपल्याला सर्वांना हा सरकार आपलं नाही. बऱ्याच लोकांना असं वाटतं की सरकार नाही काय होईल, पोलीस स्टेशनची कामं कशी होतील, महसूलची कामं कशी होतील, मग तहसीलदार ऐकणार नाही, मग पी आय ऐकणार नाही, मग अशी व्ही, मग साहेब तर कधी पराभूत व्हायलाच नाही आहेत, मग तो येते, मग तालुका मग चांगलं आपलंच राहील. पण एक गोष्ट कायम डोक्यामध्ये ठेवा की जरी सरकार आपलं नसलं, जरी अधिकारी आपल्याला ऐकणार नसले, पण तुमच्या आणि माझ्याकडे एक गोष्ट शंभर टक्के आहे ह्या प्रत्येक गावागावामधली संपूर्ण ताकद, फळी आणि कार्यकर्त्यांची टीम जेवढी आपल्याकडे आहे तेवढी कोणाकडेच नाही. त्यामुळे आता ग्राउंडवरती उतरू, आता ग्राउंडवर उतरून काम करावं लागेल. आणि जेव्हा मला आठवतं, एकेकाळी शिवसेना कधीच सत्तेमध्ये नसायची, मग सर्वात जास्त आवाज ते असणार आहे. सत्ता मग काहीच नाही आहे, पण आवाज ते असणार झाला. शेवटी घाबरत लोक इथे असले नाही हो तिथे ई लागतील, मग नाही हो ते ई लागतील. आता मी तशीच वाटायला पाहिजे जेव्हा ग्रुपचा आवाज. जर कोणा कार्यकर्त्यावरती अन्याय होईना तर असं तुटी पडावं की त्या ई लागतील, मी भीती वाटायला पाहिजे, भीती वाटायला पाहिजे. आणि त्या ई आणि हाही सर्व करत असताना तुम्ही अशा म्हणशाल की बाबा कुणाल बाबा घर बशी आणि आम्ही सांगी तुम्ही तुटी पडा, तुम्हाला पुढे तुटी पडण्याकरता मी तयार असो, एवढं ध्यान ठेवा. काहीच काळजी करू नका. भरपूर आणि अजून काही वय बी गण कमी आपलं, पन्नासच आहे आता, अजून तीस वर्ष राजकारण करणं आहे. त्यामुळे आता ही सुरुवात चांगली होईल. दोन टर्मचा अनुभव आहे, दोन टर्मचा अनुभव मजबूत भेटलेला आहे. लोकांनाही माहिती आहे की कुणाल पाटलाला आपण चुकीचं सांगू शकत नाही. फक्त दुसऱ्याच टर्ममध्ये आतापर्यंत बाळासाहेब थोरातांचं परवाचं भाषण मी ऐकत होतो की बाळासाहेब थोरात असं म्हणाले की मी संसदेमध्ये उत्कृष्ट संसदपटू पुरस्कार मला मिळालेला आहे. त्यांची आठवी टर्म होती मागची. बाळासाहेब थोरातांसारख्या अत्यंत प्रगल्भ नेत्याला उत्कृष्ट संसदपटू व्हायला आठवी टर्म यावी लागली. तुमच्या नेत्याला दुसऱ्याच टर्ममध्ये उत्कृष्ट संसदपटू पुरस्कार. आणि त्यामुळे अभ्यास चांगला झालेला आहे, मेहनत चांगली झालेली आहे, अनुभव भरपूर आलेला आहे, गावागावामधले कामं आपण भरपूर करू शकतो. आणि दोन हजार बारामध्ये आपण हे दाखवून दिलं आहे. जेव्हा आपण जवाहर ट्रस्टच्या कामाला सुरुवात केली होती तेव्हा आपण हे दाखवून दिलं आहे की काम करण्याकरता फक्त सरकारी निधीच लागतो असं काही नाही, बिगर सरकारी निधीचा सुद्धा गावागावामध्ये भरपूर कामं आपण करू शकतो. त्याचीच कामं आपण सर्वजण सुरू करू. आणि येणारा काळ हा शंभर टक्के मी माझ्या प्रत्येक भाषणामध्ये सांगितलं. मागच्या विधानसभेची माझी भाषणं, आत्ताची निवडणुकीची तुम्ही बघा, मी प्रत्येक भाषणामध्ये सांगितलेलं आहे की पुढची पाच वर्ष हा धुळे ग्रामीण करता आपल्या माध्यमातून सुवर्णकाळ असणार आहे. तसा सुवर्णकाळ निर्माण करण्याकरता आपण सर्वजण कटिबद्ध होऊया आणि कामाला लागूया अशा प्रकारची विनंती तुम्हाला सर्वजण करतो. आपण सर्वजण एवढ्या मोठ्या संख्येने आज या ठिकाणी उपस्थित झाला आणि मला तुम्ही सर्वांनी आशीर्वाद दिला, तुम्ही ताकद दिली आणि जवाहर ग्रुप हा एक संघ आहे हे पुन्हा एकदा तुम्ही दाखवून दिलं, त्याबद्दल तुम्हाला सर्वांचं खूप खूप मनापासून धन्यवाद अर्पण करतो. थांबतो. नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.